कळसुबाई शिखर, महाराष्ट्राच्या सह्याद्रीरांगांमधील सर्वात उंच आणि थरारक शिखर. सह्याद्रीची शान म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या शिखरावर प्रत्येक पावलागणिक एक वेगळी अनुभूती आहे, जणू निसर्गाशी संवाद साधत आपण स्वतःकडे परत चाललो आहोत. मागच्या बाजूने जाणारा हा दगडी मार्ग मात्र एक वेगळंच आकर्षण निर्माण करतो. दगडांवरून सरळ वर जाण्यासारखा वाटणारा, थोडा धोकादायक, पण तितकाच रोमांचकारी. पायाखाली निसरडे खडे, डावीकडे खोल दरी, उजवीकडे वाऱ्याने डुलणारी झाडं आणि कानात सतत घुमणारा वाऱ्याचा गजर, असं वातावरण पाहून मनात एकच विचार येतो, ही वाट जरी बिकट असली तरी तीच खरी शिकवण देणारी आहे. खाली पसरलेली हिरवाई, धुक्याच्या थरांनी झाकलेली दरी आणि दूरवर धूसर दिसणारं गाव, हे सगळं इतकं सुंदर की कॅमेऱ्यात कैद करायचं मन होतं, पण नजरेत साठवणंच जास्त भावतं. शिखरावर पोचल्यावर थकवा हरवतो. वाऱ्याचा झंकार, मंदिरातील घंटानाद आणि आजूबाजूच्या शांततेत मिसळलेली श्रद्धा, हे सगळं मिळून तो क्षण एक आत्मिक उंची अनुभवायला लावतो. आणि मनात सहज उमटते ती ओळ, बिकट वाट वहिवाट नसावी, धोपट मार्ग सोडू नको, संसारामध्ये ये सापुला, उगाच भटकत फिरू नको. ही कविता त्या क्षणी मनात खोलवर गुंजते. पायाखालील दगड, डोळ्यांसमोर पसरलेला निसर्ग आणि मनात उमटलेले विचार, सगळं एकाच सुरात मिसळतं. आणि मग समजतं, कळसुबाई फक्त एक शिखर नाही, ती एक शिकवण आहे. ती शिकवते की उंची गाठायची असेल तर फक्त धैर्य पुरेसं नाही, विवेक, श्रद्धा आणि संयम यांची साथही हवी. कधी वाटतं आपण या प्रवासात हरवून गेलो, पण खरं तर इथे येऊन आपण स्वतःला सापडतो. दिव्य आणि आत्मस्पर्शी प्रवासाचा एक छोटासा प्रयत्न आहे शॉर्ट्स व्हिडिओच्या माध्यमातून या विस्मृतीत गेलेल्या सौंदर्याला पुन्हा उजाळा देण्याचा.